मी अभंगाची गोडी वंदना ताई यांची एक रचना गणपती बोलते. गौरीचा गणपती कसा डौलात चालतो, गौरीचा गणपती कसा डौलात चालतो, डौलात चालतो बोल बोबडे बोलतो, डौलात चालतो बोल बोबडे बोलतो. आवळ जावळ त्याच्या कानात कुंडल, आवळ जावळ त्याच्या कानात कुंडल, पिवळा पितांबर माझ्या प्रभूला शोभतो, पिवळा पितांबर माझ्या प्रभूला शोभतो. गौरीचा गणपती कसा डौलात चालतो, गौरीचा गणपती कसा डौलात चालतो, डौलात चालतो बोल बोबडे बोलतो, डौलात चालतो बोल बोबडे बोलतो. दंडाच्या दंडपट्ट्या त्याच्या हातात मनगट्या, दंडाच्या दंडपट्ट्या त्याच्या हातात मनगट्या, कस्तुरीचा टिळा माझ्या प्रभूला शोभतो, कस्तुरीचा टिळा माझ्या प्रभूला शोभतो. गौरीचा गणपती कसा डौलात चालतो, गौरीचा गणपती कसा डौलात चालतो, डौलात चालतो बोल बोबडे बोलतो, डौलात चालतो बोल बोबडे बोलतो. काजळ करुनी नेत्र आलेत भरुनी, काजळ करुनी नेत्र आलेत भरुनी, माता ग पार्वती मागे पाहते वळूनी, माता ग पार्वती मागे पाहते वळूनी. गौरीचा गणपती कसा डौलात चालतो, गौरीचा गणपती कसा डौलात चालतो, डौलात चालतो बोल बोबडे बोलतो, डौलात चालतो बोल बोबडे बोलतो. गौरीचा गणपती कसा डौलात चालतो, डौलात चालतो बोल बोबडे बोलतो. धन्यवाद.